एस पी कोण होते?
प्रवीण मुंडे होते त्या काळात आणि त्या त्या मंत्र्यांच्या सांगण्यावरनं तो गुन्हा दाखल झाल्याची कबुली दिलेली त्यांनी.
हां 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 नाही, वस्तुस्थिती आहे. तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी माझ्यावर तीन वर्ष बारा दिवसांनी मी कोणाला तरी मोबाईल, माझ्या पी एन रामेश्वरनी त्या ठिकाणी मोबाईल दाखवला आणि मी त्यांना मोबाईलवर धमकी दिली आणि म्हणून पुण्याला ही घटना घडली आणि म्हणून त्यांनी पुण्याला तर तो गुन्हा नोंदवला नाही, पण मुक्ताईनगरला निंभोरा आउट पोलीस स्टेशन आहे तिथे एका पी एस आयकडे त्या ठिकाणी गुन्ह्याची नोंद करावी किंवा ती केली गेली होती आणि ती करण्यासाठी अनिल देशमुखांनी एस पींवर दबाव आणला. एस पींनी मलाही सांगितलं वारंवार की भाऊ हा तीन वर्ष बारा दिवसांनी मी तुमच्यावर असा गुन्हा कसा काय दाखल करू शकतो. त्यांनी सांगितलं पुण्याला घटना घडली तर पुण्याला करा, पण त्यांनी ते कुणी ऐकलं नाही. तुम्ही तिथेच करा, मुक्ताईनगरमध्ये तिथेच दाखल करा. आणि म्हणून वारंवार एस पींवर खूप दडपण आलं. एस पींनी मलासुद्धा स्वतः सांगितलं होतं आणि या बाबतीमध्ये मी स्वतः अनिल देशमुखांशी बोललो होतो. त्यांना विचारा की बाबा तुम्ही अशा खोट्या गुन्हे दाखल का करायला होता तीन वर्ष सव्वा तीन वर्षांनी, आणि मी काय तर फोनवर कोणाला धमकी दिली, हा गुन्हा होऊ शकतो. पण त्या केसला मोका लागू होता म्हणून त्या केसमध्ये मला टाकायचं होतं की मलाही मोका लागेल, हा त्या मागचा हेतू होता आणि म्हणून खोटी कंप्लेंट त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेली होती. या संदर्भामध्ये पुरावा म्हणून मी तुम्हाला सांगेल की जे यातले मास्टर माइंड होते ॲडव्होकेट प्रवीण चव्हाण, विशेष सरकारी वकील, स्पेशल पी पी यांचं जे संभाषण रेकॉर्ड झालेलं आहे, जे देवेंद्रजींनी त्याचं सगळं ते रेकॉर्डिंग विधानसभेमध्ये वाजवलं होतं, त्यातही त्यांनी म्हटलेलं होतं, याचा उल्लेख त्यांनी त्यात केलेला होता. या खोट्या कंप्लेंटचा की माझं डोकं कसं चालतं बघा, तीन वर्ष बारा दिवसांनी मोबाईलचं कुठलं रेकॉर्डिंग राहत नाही, तर ट्रॅकिंग राहत नाही आणि म्हणून तीन वर्ष बारा दिवसांनी मी हा गुन्हा दाखल करायला लावला त्या ठिकाणी. याला डोकं लागतं, क्रिमिनल माइंड लागतो त्याच्यासाठी. हे प्रवीण चव्हाणांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि अनिल देशमुखांनी कशी मदत केली या कामामध्ये याचे त्यांनी कौतुक केलेलं आहे तोंड भरून, की त्यांनी लगेच ऐकलं, लगेच एस पीला कसा दाटला, कसा गुन्हा दाखल करायला लावला खोटा, याचा उल्लेख अगदी स्पष्टपणे ॲडव्होकेट प्रवीण चव्हाण यांनी केलेला आहे.
हो, तर या विरोधात तुम्ही तुम्ही काही तुमची भूमिका काय असणार आता?
नाही, आमची भूमिका काय, आम्ही या संदर्भामध्ये तर सीबीआयने चौकशी केलेली आहे, सीबीआयने चौकशी केलेली आहे या संदर्भामध्ये, कारण आमचं सरकार आल्यावर आम्ही सांगितलं की बुवा याची चौकशी सीबीआयकडूनच व्हावी, कारण हा पेनड्राईव्ह देवेंद्रजींनी सभागृहात दाखवल्यानंतर सरकार त्यावेळेला उद्धवजींचं होतं, आघाडीचं होतं आणि त्यावेळेला आमचा तिथल्या पोलिसांवर ते म्हणे आम्ही आमच्या पोलिसांकडून चौकशी करतो, पण आमचा तुमच्यावर भरोसा नाही ना, कारण तुम्ही जेवढ्या खोटे गुन्हे आमच्यावर दाखल केलेले आहेत. आणि म्हणून आम्ही सांगितलं की याची चौकशी सीबीआयकडून करा आणि ती चौकशी मग सुदैवाने आमचं सरकारही आलं, आमचं सरकार आल्यावर मग आम्ही ते सीबीआयकडे सोपवलं आणि सीबीआयने त्याच्यामध्ये अतिशय विस्तृतपणे अतिशय स्पष्टपणे चौकशी केलेली आहे. त्या चौकशीमध्ये मला वाटतं जे खरं असेल ते एस पींनी सांगितलं असेल मुंडेंनी.
तेच त्यांनी सांगितलं असेल. आणि त्यांनी सांगितल्यापेक्षा या सगळ्या गोष्टीचं रेकॉर्डिंग आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे की अनिल देशमुखांनी कसा गुन्हा दाखल करायला लावला खोटा, किती जोर त्यांनी एस पींवर दिला, कसं गिरीश महाजनांना फसवायचं होतं, याच्यामध्ये मोकामध्ये टाकायचं होतं, हे त्या पेनड्राईव्हमध्ये आलेलं आहे सरकारी वकिलांच्या म्हणण्यानुसार.
जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक सूडबुद्धीने केलं गेलं असेल.
मग अजून याला काय म्हणाल? तो पेनड्राईव्ह जर आपण बघितला तर काही करून गिरीश महाजनांना फसवा, गिरीश महाजनला जेलमध्ये टाका, गिरीश महाजन संपले म्हणजे मग देवेंद्र फडणवीस संपले, ते संपले म्हणजे भाजप संपली, वरतून मला आदेश आहे. हे पिप्पी जे सरकारी वकील आहेत विशेष प्रवीण चव्हाण, हे वारंवार सांगतायत ना, आणि त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे सरळ सिनेमासारखं. हे आम्ही काही तोंडी सांगत नाही कोणाची म्हटलं म्हणून, त्याचं रेकॉर्डिंग आहे आणि ते देवेंद्रजींनी सभागृहातच दिलेलं आहे. आणि म्हणून सूडबुद्धीने खूप कामं झालेत, त्याच्यामध्ये देवेंद्रजींनाही फसवा, अजून आमच्या एक दोन मंत्र्यांना फसवा, पण गिरीश महाजनांना नक्की त्यात फसवा. यात फसत नसतील तर एखादे ते मुंबई नाशिकला, नाशिकहून जळगावला जात असताना पोलिसांना गाड्या अडवायला लावा चौकशीच्या नावाखाली, त्याच्यामध्ये मग त्यांची डिक्की उघडा, त्यांच्या डिक्कीमध्ये काहीतरी अंमली पदार्थ टाकून द्या, चरस गांजा हेरॉईन टाकून द्या, ड्रग टाकून द्या आणि त्यात त्यांना अटक करा, दोन वर्ष सुटणार नाही त्यातून ते. हे स्पष्ट त्या रेकॉर्डिंगमध्ये, व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये आलेलं आहे. त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी आणि तुमचे सरकारी वकील, विशेष सरकारी वकील प्रवीण चव्हाण हे बोलतायत, असं प्लॅनिंग करतायत आमच्या मला अडकवण्यासाठी. हे सूर्यप्रकाश इतकं सत्य आहे, त्याला कोणाला काही विटनेसची गरज नाही.
हो, आता इथे हिच्यामध्ये.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.